रसिक श्रोते हो, नमस्कार. 1951 आणि 1952मध्ये स्वतंत्र भारतामध्ये पहिल्यांदा निवडणुका पार पडल्या. मग तेव्हापासून इथला राजा हा राणीच्या पोटातून नाही तर मतांच्या पेटीतून लोकशाही पद्धतीने निवडून येऊ लागला. मग तेव्हापासून आतापर्यंत हजारो निवडणुका झाल्या, लाखो प्रतिनिधी निवडून देण्यात आले. मात्र एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार लक्षात घेता आपल्या असं लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये पहाटेचा शपथविधी झाला, सकाळचा शपथविधी झाला, दुपारचा देखील शपथविधी झाला, धनुष्यातून बाण गेला, मशालीचा उदय झाला, घड्याळ फुटलं, काटा निसटला आणि तुतारीचा उदय झाला. आणि अशा प्रकारे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळखंडोबा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मग महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती, तिच्यासमोरील आव्हाने यावरच विचारमंथन करतोय. नमस्कार. बोलूयात बरंच काही यांच्या अंतर्गत आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी चौंडकर आविष्कार Sanjay, Shrimati Kashibai Navale college of engineering वडगावचा द्वितीय वर्षाचा विद्यार्थी, विषय मांडतो महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती. मित्रांनो, महाराष्ट्रातील 1978च्या राजकारणाने सगळीच जनता हादरली. 1978मध्ये वसंतदादांना महाराष्ट्राचं पर्यायी मुख्यमंत्री म्हणून उभं करणं आणि नंतर त्यांचंच सरकार पाडणं. मग 1978 ते 2021 ते 2024 पर्यंतचा महाराष्ट्रातील राजकारणाचा तीन अंकी प्रयोग लक्षात घेता आपल्या असं लक्षात येतं की फक्त आणि फक्त सत्तेच्या लालचेपोटी हे पक्षप्रमुख किंवा राज्यकर्ते पक्षामध्ये फोडाफोडी करतात आणि आपले 2/3 सदस्य घेऊन पक्षांतर करताना आपल्याला पाहायला मिळतात. मग अशा प्रकारचं राजकारण निश्चितपणे महाराष्ट्राच्या इतिहासात एक काळं फासणारं आहे की काय असं म्हणायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकेकाळी असं म्हटले होते की संविधान हे आपल्या हक्काचे आहे, मात्र लोकांसाठी असणारी लोकशाही ही आपल्या हक्काची कधीच नसेल. मग बाबासाहेबांचे हे शब्द पुढे जाऊन खऱ्या अर्थानं खरे ठरले की काय असं म्हणायला काहीच वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. मित्रांनो, हाच महाराष्ट्र एकेकाळी दिल्लीचंही तख्त राखत होता. मात्र सध्या परिस्थिती लक्षात घेता असं लक्षात येतं की दिल्लीचे मुख्यमंत्री हे महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्रातील समस्यांवरती भाष्य करतात. यासारखी लाजिरवाणी गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणात दुसरी होऊ शकत नाही असं मला वाटतं. मित्रांनो, राजकारणात कोणीच कोणाचा खऱ्या अर्थानं शत्रू नसतो आणि कोणीच कोणाचा कायमचा मित्र देखील नसतो. फक्त आणि फक्त एकदा का सत्ताधारी झाले की विरोधी पक्षनेते आपले 2/3 आमदार घेऊन काही क्षणार्धात गट पक्ष बदलतात. मग इकडे भगतसिंग एके ठिकाणी भगतसिंग असे म्हटले होते, मेरे रूह की इस कदर वाकिफ है कलम मेरी, मैं इश्क पे लिखूं तो इन्कलाब लिखा जाता है. मित्रांनो, या ओळींचा अर्थ असा होता की या देशासाठी जरीही मी बलिदान दिलं तर मला नरकात जाण्याची देखील भीती नसेल आणि स्वर्गात जाण्याची आशा देखील नसेल. मित्रांनो, खऱ्या अर्थानं अशा प्रकारचे देशभक्त, अशा प्रकारचे देशसेवक या राष्ट्राला, या खऱ्या अर्थानं या राष्ट्राला गरज आहे असं मला वाटतं. मग एकीकडे देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे स्वतंत्रवीर सावरकर, तर दुसरीकडे निवडणुकीच्या दरम्यान फक्त आणि फक्त आश्वासनांचा पूर आणणारे हे राजकीय नेते. मग एकदा का निवडणुका आल्या की तुमच्या खात्यात 15,000 देतो म्हणायचं, लागेल तेव्हा कर्जमाफी करायची, आरक्षणाचीही आव्हाने करायची, मग लाडका भाऊ, लाडका बहीण आणि लाडका शेतकरी यांसारख्या योजना राबवायच्या. आणि एकदा सत्तेत आले की मग इथल्या लोकशाहीचा मूळस्तंभ असणारा हा शेतकरी राजा एक वेळचं जेवला का उपाशी पोटीच त्यांना गळफास घेतला याची दखल घ्यायला देखील या राजकारण्यांना वेळ नसतो. मित्रांनो, सत्ता आली की मिरवणार आणि सगळ्यांची जिरवणार या भूमिकेतून आता सध्याचे राजकारणी राजकारणात येत आहेत. आणि एकदा सत्तेत आले की ED, CBI यांसारख्या यंत्रणा विरोधी पक्षनेत्यांमागे लावायच्या आणि आपली राजकीय पोळी कशा प्रकारे निमूटपणे भाजता येईल याचाच विचार राजकीय पक्ष करताना आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, एका राज्यांच्या सर्वेनुसार असं लक्षात येतं की ज्या ज्या राज्यांमध्ये राजकीय स्थिरता असते त्या राज्याचा विकास जलद गतीने होतो, सबब लोकशाहीला चालना मिळते. मात्र भारतातल्या बहुतांश राज्यांमध्ये आपल्याला राजकीय स्थिरता असलेली पाहायला मिळते. सबब भारताची लोकशाही ही कुठेतरी हुकुमशाही होते की काय, हा एक मोठा प्रश्न भारतीय राज्यघटनेसमोर आढळलेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, मध्यंतरी टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक आर्टिकल आलं होतं आणि भारतातील राज्यघटनेसमोरील काही आव्हाने यावर एक 3 मुद्दे नमूद केलेले होते. त्यातला पहिला मुद्दा असा होता की the social and economic inequalities, म्हणजेच काय तर सामाजिक आणि आर्थिक असमानता. मित्रांनो, एक अर्थशास्त्रज्ञ असं म्हणतो की अर्थव्यवस्था ही समाजातील एक मूळस्तंभ आहे. मग भारतातील अर्थव्यवस्थेचा विचार करायचा झाला तर जे काही उच्चवर्गीय लोक आहेत आणि जे काही मागासवर्गीय लोक असतील, जे काही आदिवासी वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, या दोघांमध्येही कोणत्याही प्रकारच्या अशा काही विशिष्ट तरतुदी आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे मागासवर्गीय लोक जे आहेत ते कुठेतरी सरकारने आयोजित केलेल्या विकास कामांपासून वंचित राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ते आपल्याला मागासलेले पाहायला मिळतात. मित्रांनो, त्यातला दुसरा मुद्दा असा होता की the casteism and communist, म्हणजेच काय तर जातीवाद आणि धर्मवाद. मित्रांनो, भारत हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, त्यामुळे हे साहजिकच आहे की यामध्ये थोडा का होईना पण धर्मवाद किंवा जातीवाद पाहायला मिळतो. मात्र मध्यंतरीच्या निवडणुकांमधलं राजकारण लक्षात घेता आपल्याला असं लक्षात येतं की राजकीय पक्ष हे फक्त आणि फक्त धर्म आणि जात या दोनच मुद्द्यांवरती भाष्य करून कुठेतरी निवडणुका लढवतात, ते निवडून देखील येतात. मात्र त्यानंतर त्याचा समाजावरती इतका परिणाम होतो ना, याची कोणत्याही प्रकारची दखल हे राजकीय पक्ष घेत नाहीत. त्यामुळे समाजामध्ये खऱ्या अर्थानं असमानता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, त्यातला तिसरा मुद्दा असा होता की करप्शन अँड इनइफिशियन्सी, म्हणजेच काय तर भ्रष्टाचार आणि अकार्यक्षमता. मित्रांनो, भारताच्या वाढत्या विकासासोबत भारतामध्ये भ्रष्टाचाराच्या प्रमाणही आपल्याला वाढलेलं पाहायला मिळतं. मग अगदीच सांगायचं झालं तर पुण्यातील कल्याणीनगर येथील वेदांतपासून ते IAS officer पूजा खेडेकरपर्यंतचा भ्रष्टाचार आपण अगदी जवळून अनुभवलेला आहे. मग वरच्या तीनही बाबी लक्षात घेता आपल्या असं लक्षात येतं की खऱ्या अर्थानं इथली राज्यव्यवस्था, इथलं न्यायमंडळ, इथलं कायदेमंडळ यांनी सत्ताधारी पक्षांच्या मांडीला मांडी न लावता आपले हात कशाप्रकारे लोकशाही बळकट बनवण्यासाठी पुढे येतील याचा विचार खऱ्या अर्थानं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ज्या काही बाबी महाराष्ट्रामध्ये सध्या परिस्थितीमध्ये घडतात याचा विचार करता खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, नेल्सन मंडेला, स्वातंत्र्यवीर सावरकर हे खऱ्या अर्थानं लोकशाहीचे पुरस्कर्ते करणारे लोक याआधीही या राजकारणात सहभागी होते, आत्ताही आहेत आणि यापुढेही निर्माण होतील. आणि खऱ्या अर्थानं जर महाराष्ट्राची, भारताची लोकशाही ही आपल्याला टिकवायची असेल तर आपण आपला मतदाराचा हक्क खऱ्या अर्थानं बजवायला हवा, कारण बजवायला हवा असं मला वाटतं. एवढाच आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आभार.